नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
जश्न ए ईद मिलाद उन नबी हा उत्सव मोठ्या
हा उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. तशाच प्रकारे पुणे हडपसर परिसरातील सय्यदनगर भागामध्येही
जश्न ए ईद मिलाद उन नबी
या जुलूसामध्ये या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा जुलूस काढण्यात आला होता.
पारंपरिक पद्धतीने हा जुलूस साजरा करण्यात आला. नाते शरीफ व कव्वालीचे प्रोग्राम मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आले होते. यानिमित्त आमदार चेतन तुपे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर जुलूसमध्ये स्थानिक आमदार चेतन तुपे यांनी हजर हजेरी लावल्याने मुस्लिम समाजाला आनंद द्विगुणित झाला आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक फारूक इनामदार, सुफियान इनामदार यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
यावेळी आमदार चेतन तुपे यांनी उपस्थित सर्व मुस्लिम समाज बांधवांना
सैयद नगर जुलूस कमेटी के वजह से आज यहाँ बड़े पैमाने पे हमारे प्यारे नबी के ईद के मौके पे जुलूस का आयोजन किया है. मैं सभी आशिकान रसूल का तहे दिल से इस्तकबाल करता हूँ और हर किसी को ईद मिलाद नबी की मुबारकबाद देता हूँ.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी जावेद शेख, पुणे हडपसर.